जुनी इनामधामणी या गावाने मला नेहमीच भक्कम पाडबळ दिला आहे या गावात अनेक कामे केली आहेत आणि यापुढे सुद्धा या, या गावाला विकासकामाच्या बाबतीत पैसे कमी पडू दिले जाणार नाहीत अशी ग्वाही आमदार सुधीर दादा गाडगिळ यांनी दिली आहे जुनी इनामधामनी येथे आज आमदार गाडगिळ यांची प्रचार फेरी मोठ्या उत्साहात निघाली होती त्यावेळी ते बोलत होते जुनी धामणी येथे सुधीर दादा गाडगिळ यांच्या प्रचार फेरीचं आयोजन केलं होतं प्रचार फेरीत महिला आणि पुरुष ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते फटाक्यांच्या आतशबाजीत दादांचे गावात स्वागत करण्यात आले त्यानंतर प्रचार फेरीला सुरुवात झाली प्रचार फेरीच्या प्रारंभी माझी उपसरपंच नंदाताई सूर्यवंशी म्हणाले या गावात विकासासाठी शासनाकडून एवढा निधी मिळतो आणि त्यासाठी आमदार पुढाकार घेतात हेच आम्हाला पूर्वी माहीत नव्हतं सुधीर दादा आमदार झाल्यामुळे ते आम्हाला समजले त्यांच्यामुळे आमच्या गावात मोठ्या प्रमाणात विकास निधी आला अनेक कामे पूर्ण झाली विकास काय असतो ते आम्हाला सुधीर दादानी दाखवून दिलं आहे नंदादाई सूर्यवंशी म्हणाले या गावासाठी दादानी एवढं काम केलं आहे की त्यांना गावातून जोरदार मतदान होणार आहे दादा तिसऱ्यांदा आमदार झाले पाहिजेत अशीच ग्रामस्थांची मनोमन इच्छा आहे त्या म्हणाल्या पुराच्या वेळी ग्रामस्थांना सुखरूप बाहेर पडता यावं यासाठी जुनी धामणी वस्ती ते अंकली मुख्य रस्ता काम त्यांनी मंजूर केलं गावातील मुख्य रस्ता महामार्गापर्यंत केल्यामुळे वाहतूक वाढली आहे कृष्णा नदीवरील घाटाला पुरेच संरक्षण भिंतीची मंजुरी मिळालेली आहे पाईपलाईन रस्ते आणि गटारी अशी कामे केल्यामुळे गावाचा कायापालट झाला आहे प्रचार फेरीच्या वेळी दादांनी जैन मंदिरात दर्शन घेतलं तिथे त्यांचा सत्कार करण्यात आला मंदिरासाठी त्यांनी निधी दिल्यामुळे त्यांचे आभार मानण्यात आले ग्रामपंचायत सदस्य योगेश सूर्यवंशी कृषी मंडळ सदस्य धीरज पाटील सतीश सूर्यवंशी प्रशांत सूर्यवंशी माजी सरपंच अण्णासाहेब चौगुले माजी सरपंच राहुल सूर्यवंशी रोहन सूर्यवंशी अक्षय भगिरे शीतल कोळी रोहित शेडबाळे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं प्रचार फेरीत सहभागी झाले होते